नमस्कार, paaru या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे अहिल्यादेवी आता दामिनीकडे आलेले असतात आणि दामिनीला म्हणतात की मला कळलेलं आहे की ज्याने कोणी ही न्यूज दिलेली आहे. त्यावेळेस दामिनी म्हणते कोणी दिली, कोणी केलं असलं काम? तेव्हा अहिल्या म्हणते की ती न्यूज एका बाईने दिलेली आहे हे मला कळलेलं आहे. त्यावरती दामिनीचं म्हणणं असतं बाईने, कोण असेल बरं ही बाई, असं का केलं असेल? तेव्हा अहिल्या पुढे म्हणते की ही न्यूज मिळण्यासाठी एक लाख रुपयेही त्या बाईला दिले होते आणि तिने ही न्यूज दिलेली आहे. आणि मग दामिनी बोलत बोलतच म्हणते की मला तर एक रुपया पण नाही मिळाला. आणि अहिल्याला कळतं, अहिल्याकडे तर सर्व पुरावे असतात आणि पुरावा घेऊनच तिने दामिनीकडे आलेली असते आणि दामिनीला डिरेक्टली तो ऑडिओ रेकॉर्डिंग दाखवते आणि म्हणते हे बघ. आणि मग त्याच्यावरती अहिल्याची बदनामी करण्याचंही जे दामिनीचं कटकारस्थान असतं तेही आता अहिल्याजवळ आलेलं असतं. आणि अहिल्या तिला म्हणते की यावेळेस मी माफ केलेलं आहे, ही शेवटची चूक, यानंतर जर चूक झाली तर तुझी रवानगी गावाकडे होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. किर्लोस्करांच्या घराची दारं तुझ्यासाठी कायमची बंद असतील हे कायमस्वरूपी ध्यानात ठेवायचं, असं अहिल्या तिला बोलत असते. त्या क्षणी दामिनी अहिल्याच्या पायावरती नाक घासायला लागते आणि म्हणते माफ करा, परत नाही असं होणार, माझं ना जरा डोकं फिरलं होतं ना त्यामुळं असं झालं. तर लगेचच अहिल्या म्हणते डोकं फिरलं नाही तुझं, डोक्यात हवा गेली होती तुझ्या, त्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आणि आता दामिनीला शेवटची वॉर्निंग देऊन अहिल्या तिथून जाते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की दामिनीचं जे हे कटकारस्थान असतं हे आता अहिल्याच्या समोर तर आलेलं असतं, पण अहिल्या नक्की त्यातून कसा मार्ग काढणार असते आणि दामिनीला त्याची शिक्षा कशी होणार असते हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण दामिनी मात्र काय थांबायचं नाव घेत नसते. ती म्हणते आता मी पण बघतेच कोण जाते या घराच्या बाहेर, मी तर काय जाणार नाही. तिचं मात्र सुरूच असतं, पुन्हा पहिले पाडे पंचावन्न हे सुरूच असतं. इकडे वैजूला घेऊन प्रीतम दारू पीत बसलेला असतो. तो बोलत असतो, वैजूशी म्हणत असतो की मला नाही लग्न करायचं, हे माझं काय चुकतंय मला कळतच नाही आहे, माझ्या बाबतीतच असं का होतंय, असे अनेक प्रश्न प्रीतमला पडलेले असतात. आणि प्रीतम हे सगळं बोलत असतो. आणि इकडे paaru मात्र तिचं कानातलं आणि वैजूला शोधत असते. तिचं कानातलं तिला मिळत नसतं, त्या गोष्टीचं तिला वाईट वाटत असतं, म्हणून ती वैजूला शोधत कानातलं शोधत फिरत असते. म्हणते वैजू पण कुठे गेली, तेवढ्यात तिला वैजूचा आवाज येतो आणि ती म्हणते वैजू इथं आहे व्हय, खरंच मला ना वैजूला शोधायचंच होतं. आणि हे प्रीतम साहेब नक्की काय झालं, हे असं का करतायत? मग paaru वैजूला प्रीतमकडून घेते आणि मग प्रीतम म्हणू लागतो की चला माझी अजून एक फ्रेंड आलेली आहे, त्यामुळं आता मी बिनधास्त असणार आहे, माझी फ्रेंड आलेली आहे. तो खूपच आनंदात असतो, हे सर्व बोलत असतो. आणि इकडे paaru मात्र टेन्शनमध्ये येते. तिथंच प्रीतमचा फोन असतो. हे जर अहिल्या मॅडमना कळलं तर खूप अवघड होईल असं पारूला वाटत असतं. म्हणून पारू मग तिथं प्रीतमचा फोन घेते, तो अनलॉक झालेला असतो. आणि मग पारू तिथं म्हणते की हा आदित्य साहेबांचा फोटो दिसतोय म्हणजे हा त्यांचाच नंबर असेल. आणि मग तिने आदित्यला फोन लावते. तर इकडे आदित्य म्हणतो, हा प्रीतम काय चाललंय तुझं? तर पारू म्हणते, नाही मी नाही आहे, मी बोलते, प्रीतम साहेब नाही आहेत, मी पारू बोलते. तेव्हा आदित्य म्हणतो, हो मी तुझ्या पा जॉबचं बोल बघ बघतो तुझ्या कामासाठी किचनमध्ये बघ बघते मी, आईला फोन आईला सांगणारच आहे. तेव्हा पारू म्हणते, मी त्यासाठी नाही फोन केलेला. आणि पारू मग आदित्यला सगळं सांगू लागते. आदित्यला टेन्शन येतं. आदित्य म्हणतो, आलो मी. आणि मग आदित्य तिथे येतो. प्रीतम बडबडत असतो, दारूच्या नशेत असतो. मग पारू आणि आदित्य दोघंही त्या प्रीतमला घेऊन चाललेले असतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की पारूला खूप वाईट वाटत असतं प्रीतमची अवस्था बघून. त्याचबरोबर हे देवीला कळलं तर खूप अवघड होईल असं तिचं म्हणणं असतं. त्यानंतर तेवढ्यात तिथून समोरून दामिनी यायला लागलेली असते. प्रीतम ओरडत असतो. आदित्य आणि पारू दोघंही एकाच वेळी प्रीतमच्या तोंडावर हात ठेवतात आणि प्रीतमला घेऊन चाललेले असतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की दामिनी आलेली आहे हे पाहून दोघंही एका गाडीच्या आडोशाला लपतात. आणि मग इकडे प्रीतम म्हणत असतो की मला नाही लग्न करायचं हे. प्रीतमचं हे सगळं बोलणं चालू असतं आणि दामिनी मात्र हे ऐकत असते. त्यानंतर जाताना आदित्य पारूला म्हणतो की काळजी करू नकोस, तुझ्यासाठी कामाचं मी किचनमध्ये ते आहे ते आईला बघ बोलून घेतो आहे, तू काळजी करू नकोस. आणि पारू म्हणते की त्यांना व्यवस्थित घेऊन जा, कारण मी ही लक्ष्मण रेषा ओलांडू शकत नाही. ही जर लक्ष्मण रेषा मी ओलांडली तर खूप अवघड होईल आणि मी बाला दिलेलं वचन मोडलं जाईल. इकडे अहिल्या विचार करत असते, कारण तिला आठवतं की तिनं जेव्हा दिशा आणि प्रीतमच्या लग्नाची घोषणा केलेली असते तेव्हा प्रीतम तिथून रागाने निघून गेलेला असतो. तर श्रीकांत तिथे येतो आणि म्हणतो, कुठल्या दुनियेत हरवली आहेस तू? आणि तो खूप सुंदर असा शेर आली अहिल्यासाठी बोलतो. अहिल्या म्हणते की तुला सगळंच कसं कळतं रे? तेव्हा श्रीकांत म्हणतो, हो मला माहिती आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे करतेस ते अगदी योग्यच आहे. उगवत्या सूर्याने पण त्याच्यावर शंका घेण्यासारखं होईल जर मी तुझ्या निर्णयावर शंका घेतली. पण प्रीतमच्या आयुष्यातला हा महत्त्वाचा निर्णय आहे, तर मला असं वाटतं की एकदा आपण त्याच्याशी बोलून घेऊया. तेवढ्यात दामिनी दरवाजाच्या बाहेर असते, ती डिरेक्टली आत येते. ती म्हणते की अहिल्या वहिनी, नाही दरवाजा उघडा होता म्हणून मी आलेले आहे, पण मला काय वाटतंय माहिती आहे का दादासाहेब, की अहिल्या वहिनी जे बोलतायत ते बरोबर आहे. असं पण तो दारूच्या नशेतच असतो, त्याला काही पडलेलं नसतं, त्याला कुठल्या गोष्टीचं भान नसतं, त्यामुळं काहीच हरकत नाही, जे काही चालू आहे ते अहिल्या वहिनी जे बोलतायत त्याप्रमाणेच झालं पाहिजे असं ती बोलत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे आदित्यने प्रीतमला आणलेलं असतं. प्रीतम अहिल्याबद्दल वाटेल ते बोलत असतो. तो म्हणत असतो की ती फक्त अगदी हिटलरसारखी वागवत असते, ती खूप वाईट आहे, ती आई नाही आहे, ती फक्त एक बिझनेसमॅन आहे असं तो बोलत असतो. आदित्यला खूप राग येतो. आदित्य म्हणतो, तू आपल्या आईबद्दल हे बोलतोय, आईच्या आईच्या ताईची आईवर शंका घेतोयस हे चुकीचं आहे. आई पण तुला काय माहिती आहे, आई आपल्यासाठी किती करते. पण एक गोष्ट लक्षात ठेव, आता आईने हा जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयात मी तिच्याबरोबर आहे, तिच्या विरोधात मी काही बोलणार नाही. आणि इकडे प्रीतमलाच भेटायला अहिल्या आलेली असते आणि तिच्यासमोर हे सर्व येत असतं की आदित्य बोलत असतो, आदित्य प्रीतमला समजत असतो. आदित्यने प्रीतमच्या कानाखाली दिलेली असते आणि सांगितलेलं असतं, आईनं तुझ्यासाठी घेतलेला निर्णय योग्यच आहे आणि मी आईबरोबरच आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आदित्य प्रीतमला म्हणतो, तुझ्या बुटाची लेस तुला अजून बांधता येत नाही आणि तू हे सगळं करतोय. त्याच्यावरती प्रीतम म्हणतो, तुझ्यासाठी ती आई असेल रे, तुझ्याबरोबर आईसारखं वागत असेल, कारण तू तिचा बिझनेस सांभाळतो ना, मी काहीच करत नाही. आदित्य म्हणतो, तसं नाही रे. आणि इकडे अहिल्या जेव्हा आदित्यच्या तोंडून तिच्याबद्दलचा आदर रिस्पेक्ट पहा ऐकते तेव्हा ती म्हणते, खरंच एक आदर्श मुलगा आहे, मुलगा असावा तर तुझ्यासारखा. त्यानंतर अहिल्या ही आदित्यच्या रूममध्ये येते, त्याच्या रूममध्ये आवरावर करत असते आणि तिथेच टेबलवरती ठेवलेलं कानातलं तिला दिसतं आणि ते कानातलं पारूच आहे हेही तिला आठवतं, कारण ॲनिव्हर्सरीच्या दिवशी पारूच्या कानात हे होतं जेव्हा तिने ते पेंटिंग जाळलं होतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं इकडे पारू, गणी आणि मारुती तिघंही पारूचं कानातलं शोधत असतात, पण त्यांना ते काही सापडत नसतं. आणि पारू म्हणत असते, बा कुठं गेलं असेल रे ते? तर इकडे पारूला बाबा म्हणतो की बरं आता जाऊ दे, कामाचं बघूया. तेव्हा गणी म्हणतो, तायडे तुला काम लागलं की मग काय मला घेणार तू? तेव्हा पारू म्हणते की तुझ्यासाठी वह्या पुस्तकं. तेव्हा पुन्हा इकडे गणी चिडतो आणि म्हणतो, काय माझ्या शाळेचं घेऊन बसलेस? पारू म्हणते, इथे तुला शाळेत जावंच लागणार आहे, आदित्य साहेबांसारखं मोठं झालं पाहिजे ना शिकून. तो म्हणतो चालेल. त्यानंतर पारू म्हणते, तू शिकून मोठा झाल्यावर माझ्यासाठी काय घेणार? तर गणी म्हणतो कानातलं. आणि हे दोघांचंही बोलणं चालू असतं. पारू म्हणते, ज्याच्या कोणाच्या हाती लागलं असेल त्याने त्याच्या त्याच्या उपयोगाला ते यावं एवढीच इच्छा आहे. पण इकडे अहिल्याच्या हाती ते कानातलं लागलेलं असतं आणि अहिल्याने ते कानातलं डस्टबिनमध्ये टाकलेलं असतं. आणि पारू बिचारी इकडं खूप चांगला विचार करत असते आणि अहिल्याच्या मनात पारूबद्दलचा रागच भरलेला असतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.